रविवारी सायंकाळी नागपूरहून भुसावळकडे जाणाऱ्या कंटेनर रेल्वेच्या धडकेत तीन गायींचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. SHEGAON रेल्वे स्थानकावरच ही घटना घडल्याने अपघाताच्या वेळी स्थानक परिसरात हळहळ व्यक्त होत होती. SHEGAON रेल्वे स्थानकावर सायंकाळी सात वाजताच्या सुमारास नागपूरवरून भुसावळकडे जाणारी कंटेनर रेल्वे ही प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून जात असताना रेल्वेच्या लोको पायलट याला तीन गायी रेल्वे रुळावर दिसून आल्या. यावेळी लोको पायलटने रेल्वे रुळावरून तीन गायीला बाजूला करण्यासाठी हॉर्न वाजविला. मात्र रेल्वे रुळाच्या एका बाजूला प्लॅटफॉर्म आणि दुसऱ्या बाजूला मालगाडी असल्यामुळे तीनही गायी या कंटेनर रेल्वेच्या इंजिनवर आदळल्या. त्यामुळे लोको पायलटने ताबडतोब ब्रेक लावून रेल्वे थांबविली. मात्र तोपर्यंत तिन्ही गायींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. रेल्वेच्या धडकेत मृत्युमुखी पडलेल्या तीन गायी मालकाचा शोध रेल्वे पोलीस घेत आहेत. परंतु या घटनेमुळे SHEGAON रेल्वे स्टेशनवर असलेल्या गार्ड आणि अधिकारी किती सतर्कता आणि लक्ष ठेवतात हे यावेळी दिसून येते. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.